नमस्कार. कोणत्याही क्षेत्राची माहिती असेल, तुम्हाला तुमच्यापर्यंत वेळोवेळी वर्तमानमध्ये पोचली पाहिजे असं वाटत असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, म्हणजे वेळोवेळी तुम्हाला तुमच्यापर्यंत एक खरी माहिती, ॲक्युरेट माहिती तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्हाला ते नक्कीच त्या माहितीचा फायदा होणार आहे. तर बघा मित्रांनो, यूट्यूबला तुम्ही असे भरपूर व्हिडिओ पाहिला असेल, त्या ठिकाणी व्ह्यूजसाठी खोटी माहिती पण देतात आणि खोटी माहितीचं जास्त व्हिडिओ व्हायरल होतात आणि त्यांना सबस्क्राईब करतात. तर खोटी माहितीला बळी पडू नका. जास्त करून ग्रामीण भागामध्ये खोटी माहितीला जास्त ब बळी पडतात. तर माझं तर एकच रिक्वेस्ट आहे, माझं चॅनल आहे, या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केल्यानंतर मी या चॅनलच्या माध्यमातून एक पण अशी इन्फॉर्मेशन खोटी देत नाही. जी पण ॲक्युरेट आहे, जी लोकांपर्यंत पोचवायचे, वर्तमानमध्ये त्यांना कामात येणार आहे, तीच माहिती या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. जर तुम्हाला काही डाऊट असतील तर ते डाऊट क्लिअर करून घ्यायचं असेल किंवा कोणताही प्रश्न असेल तुम्हाला, ते प्रश्न जर तुम्हाला मला कमेंट केलं कमेंट केले कमेंटच्या माध्यमातून रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल किंवा तो मुद्दा जर मोठा असेल तर मी त्याच्यावर सविस्तर काही पाच मिनटाचे चार मिनटाचा व्हिडिओ तयार करेल आणि व्हिडिओच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सर्व काही जे तुमचं सोल्युशन आहे, तुमचं जे प्रश्न आहे, क्वेश्चन आहे, ते क्वेश्चनचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, एकच काम करायचं आहे, व्हिडिओ चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणत्याही क्षेत्राची वेळोवेळी माहिती तुमच्यापर्यंत अपडेट मिळत राहील. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया.
प्रोत्साहन भत्ता न मिळाल्याबाबत अर्ज. दिनांक डॅश डॅश प्रतिमा महिला बाल विकास अधिकारी डॅश डॅश प्रकल्प डॅश डॅश जिल्हा. विषय: प्रोत्साहन भत्ता न मिळाल्याबाबत अर्ज. महोदय महोदया, मी खालील सही करणारी सेविका किंवा मदतनीस, नाव, अंगणवाडी क्रमांक डॅश डॅश, गाव डॅश डॅश, तालुका डॅश डॅश, प्रकल्प डॅश डॅश येथे कार्यरत आहे. मला महिना वर्षपासून मिळणारा प्रोत्साहन भत्ता आजपर्यंत प्राप्त झाला नाही. मी माझ्या कामाची हजेरी नोंद, वजन नोंदी नोंद, गृहभेट नोंद, मानसिक अहवाल तसेच सर्व जबाबदाऱ्या नियमितपणे पूर्ण केल्या आहेत. तरीसुद्धा माझ्या खात्यात प्रोत्साहन भत्त्याची रक्कम जमा झालेली नाही. म्हणून विनंती आहे की माझा प्रोत्साहन भत्ता तपासून तात्काळ मंजूर करून जमा करून द्यावा, ही नम्र विनंती. संलग्न कागदपत्रे, पहिलं बँक पासबुक झेरॉक्स, आधार कार्ड, हजेरी नोंद, मानसिक अहवाल प्रत. चौथं, प्रोत्साहन भत्ता न मिळाल्याबाबत स्क्रीनशॉट असेल तर आणि आपला विश्वासू नाव, पद सेविका मदतनीस, अंगणवाडी क्रमांक, गाव आणि मोबाईल नंबर या पद फॉर्मॅटमध्ये तुम्हाला अर्ज जसं आहे तसं लिहायचं आहे. आणि अर्ज कुठे जमा करायचं ते ऑलरेडी मी व्हिडिओ अपलोड केले, तो व्हिडिओ बघा, तुम्हाला ए टू झेड माहिती व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. धन्यवाद.